भाजपा युवा नेते ऋषिकेश कराड यांनी भीषण अपघातातील कारेपूरच्या जखमींची रुग्णालयात घेऊन भेट दिला दिलासा. कार ट्रकच्या अपघातात चार ठार तर दोन जखमी. अंबाजोगाई शहरापासून जवळ असलेल्या वाघाळा पाठीजवळ काल मंगळवारी झालेल्या कार आणि ट्रकच्या भीषण अपघातातील रेणापूर तालुक्यातील मौजे कारेपूर येथील जखमी दोघा रुग्णांची भाजपाचे युवा नेते ऋषिकेश दादा कराड यांनी लातूर येथील रुग्णालयात जाऊन आस्थेवाईकपणे चौकशी केली व दिलासा दिला. अंबाजोगाई कारखाना नजीक वाघाळा पाठीजवळ कारचा आणि ट्रकचा भीषण अपघात झाला. या अपघातात रेणापूर तालुक्यातील मौजे कारेपूर येथील बालाजी माने, दीपक सावरे, कृत्विक गायकवाड, फारुख शेख या चौघांचं दुर्दैवी दुःखद निधन झालं. तर शेख मुबारक आणि शेख अजीम या दोघांना अंबाजोगाईच्या स्वाराती रुग्णालयात उपचार करून पुढील उपचारासाठी लातूर येथील पोद्दार हॉस्पिटल इथं दाखल करण्यात आलंय. सदरील घटनेची माहिती मिळाल्यानं भारतीय जनता युवा मोर्चाचे प्रदेश सचिव युवा नेते ऋषिकेश दादा रमेशप्पा कराड यांनी आज बुधवारी दुपारी लातूर येथील पोद्दार हॉस्पिटल इथं जाऊन जखमी शेख मुबारक आणि शेख अजीम या दोघा रुग्णांची भेट घेऊन घटनेची सविस्तर माहिती जाणून घेतली व दिलासा दिला. त्याचबरोबर उपचार करणाऱ्या संबंधित वैद्यकीय अधिकाऱ्यांशी चर्चा करून प्रकृतीची विचारपूस केली. यावेळी जखमी रुग्णांचे नातेवाईक, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सुरेंद्र गोडभरले, भाजपाचे भाऊसाहेब गुळबिले यांच्यासह इतर अनेक जण उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.